नमस्कार पशुपालक बंधूंनो, पावसाळा चालू झाल्यामुळे आपल्या पशुधनाचे आरोग्याचं व्यवस्थापन करून घेणं महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि त्यांच्या आरोग्याच्या व्यवस्थापनामधला एक महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे जंत निर्मूलन. जंत निर्मूलन करून घेणं गरजेचं आहे, कारण आपण जर आपल्या जनावरांचं जंत निर्मूलन नाही करून घेतलं तर आपल्या जनावरांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात. यामध्ये थायलेरिया, बबेसिया, ॲनाप्लाझ्मा, ट्रिपॅनोसोमा असे वेगवेगळे गोचिड तापाचे आजार होऊ शकतात. हे आजार झाल्यामुळे आपल्या जनावरांची दुग्ध उत्पादन करण्याची क्षमता घटते. पोटातील जंताने चारा खाऊन घेतल्यामुळे गायींना चाऱ्याची कमतरता पडते आणि आपला जास्त चाऱ्यावरती खर्च होतो. गायींमध्ये पोषक तत्वांची पूर्तता होत नाही. यामुळे जनावरांची त्वचा खरखरीत होते, प्रतिकारशक्ती कमी होते, प्रजनन करण्याची क्षमता देखील कमी होते, वासरांचे पोट डबरे होते. असे बरेच तोटे आपल्याला जंत निर्मूलन नाही केल्यामुळे सोसावे लागतात आणि याच गोष्टीमुळे आपल्याला पशुपालनामध्ये फायदा होत नाही. जर तुम्हालाही तुमच्या पशुधनाचं आरोग्य स्वस्थ आणि मस्त ठेवायचं असेल तर निश्चित पद्धतीनं जंत निर्मूलन करून घेणं गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे, कारण जंत निर्मूलन हा जनावरांच्या आरोग्याच्या व्यवस्थापनामधला एक महत्त्वाचा मुख्य पाया आहे. म्हणून जर 3 महिन्याला जंताचा डोस आपल्या जनावरांना देणं गरजेचं आहे. आणि गोविंद डेअरीने गोविंद डेअरीच्या पशुपालकांसाठी सवलतीच्या दरामध्ये फक्त 35 रुपयांमध्ये जंताचा डोस उपलब्ध केला आहे. हे डोस आपल्याला हवे असतील तर मग आजच गोविंद डेअरीच्या दुग्ध संकलन केंद्राला भेट द्या अथवा गोविंद डेअरीशी संपर्क साधा. 100% करूयात जंत निर्मूलन आणि टाळूयात आपल्या पशुधनाचे अकाली मरण.